नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Hindi Voice या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आगामी होऊ घातलेल्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असे सामान्य ज्ञानाचे पंचवीस प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. यातील पहिला प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांना म्हणतात. यातील प्रश्न दुसरा आहे, निळी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे मत्स्य उत्पादन. निळी क्रांती ही मत्स्य उत्पादन या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न तिसरा आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे जिनेवा, स्वित्झर्लंड येथे. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे आहे. प्रश्न चौथा आहे, इंदुप्रकाश या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? उत्तर आहे विष्णुशास्त्री पंडित. विष्णुशास्त्री पंडित हे इंदुप्रकाश या साप्ताहिकाचे संपादक होते. प्रश्न पाचवा आहे, जिवंतपणी स्वतःचीच प्रेतयात्रा पाहणारे एकमेव समाजसुधारक कोण होते? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न सहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केव्हा केली? उत्तर आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. प्रश्न सातवा, अरुणोदय हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे बाबा पदमनजी यांचे. अरुणोदय हे आत्मचरित्र बाबा पदमनजी यांचे आहे. अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर तारा भवाळकर आणि ठिकाण नवी दिल्ली येथे होते हे अधिवेशन. अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर या होत्या आणि हे नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. प्रश्न नववा आहे, नुकताच महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस शिवचातुर्य दिवस म्हणून घोषित केला आहे? याचे उत्तर आहे सतरा ऑगस्ट हा दिवस. सतरा ऑगस्ट हा दिवस महाराष्ट्र सरकारने शिवचातुर्य दिवस म्हणून घोषित केला आहे. प्रश्न दहावा आहे, भारतीय इतिहासात कोणत्या कराराला ऐक्य करार किंवा गांधी आंबेडकर करार असे संबोधतात? उत्तर आहे पुणे करार. पुणे कराराला गांधी आंबेडकर करार किंवा ऐक्य करार म्हणून संबोधतात.
प्रश्न अकरावा आहे, महाराष्ट्रात कोणाचा जन्मदिवस हा कृषी दिन म्हणून साजरा करतात? या प्रश्नाचे उत्तर आहे यशवंतराव चव्हाण, स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांचा. यशवंतराव चव्हाण स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात कृषी दिन हा दिवस साजरा करतात. प्रश्न बारावा आहे, बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराचा उल्लेख होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे औरंगाबाद, आताचे संभाजीनगर. संभाजीनगर या शहराचा बावन्न दरवाजाचे शहर म्हणून उल्लेख होतो. प्रश्न तेरावा आहे, भारताच्या पहिल्या अणुभट्टीचे नाव काय होते? उत्तर आहे अप्सरा अणुभट्टी. अप्सरा अणुभट्टी हे भारताच्या पहिल्या अणुभट्टीचे नाव आहे. प्रश्न चौदावा, भारताच्या सर्वात दक्षिणेकडील टोकाचे नाव काय आहे? उत्तर आहे अंदमान निकोबार बेटांवरील इंदिरा पॉईंट हे ठिकाण. अंदमान निकोबार बेटांवरील इंदिरा पॉईंट हे ठिकाण भारताच्या सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. प्रश्न पंधरावा आहे, आसामचे दुखाश्रू कोणत्या नदीस म्हणतात? उत्तर आहे ब्रह्मपुत्रा या नदीस. ब्रह्मपुत्रा या नदीस आसामचे दुखाश्रू म्हणून संबोधतात. प्रश्न सोळावा आहे, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? उत्तर आहे शुक्र हा ग्रह. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह म्हणून शुक्र या ग्रहाचा उल्लेख होतो. प्रश्न सतरावा आहे, भूकंप लहरी मोजण्याच्या एककास काय म्हणतात? उत्तर आहे रिश्टर या एककास भूकंप लहरी मोजता येते. प्रश्न अठरावा आहे, राज्यघटनेतील अकरावे मूलभूत कर्तव्य कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे सहा ते चौदा वयोगटातील पाल्यांना शिक्षण देणे हे पालकांचे आद्य कर्तव्य आहे आणि हे अकरावे देखील मूलभूत कर्तव्य आहे. प्रश्न एकोणीसावा, भारतीय संसदेत ग्रह मालिकेतील सूर्य असे म्हणून कोणाचा उल्लेख होतो? उत्तर आहे पंतप्रधान यांचा. पंतप्रधान यांचा भारतीय संसदेतील ग्रहमालिकेतील सूर्य असा उल्लेख होतो. प्रश्न विसावा आहे, पंचायत राज व्यवस्थेचा स्वीकार करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य आहे? उत्तर आहे महाराष्ट्र हे नववे राज्य आहे. पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे महाराष्ट्र हे नववे राज्य आहे. प्रश्न एकविसावा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? उत्तर आहे यकृत ही ग्रंथी. यकृत ही ग्रंथी मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न बावीसावा, बी जीवनसत्वात किती जीवनसत्वांचा समावेश होतो?
बी जीवनसत्व समूहात किती जीवनसत्वांचा समावेश होतो? तर उत्तर आहे आठ जीवनसत्वांचा. उत्तर आहे आठ जीवनसत्वांचा. प्रश्न तेविसावा आहे, कोणत्या परजीवी आदिजीवांमुळे मनुष्यास मलेरिया होतो? उत्तर आहे प्लाझ्मोडियम या आदिजीवामुळे मनुष्यास मलेरिया होतो. प्रश्न चोवीसावा आहे, इतिश्री करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? उत्तर आहे शेवट करणे. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे होय. प्रश्न पंचवीसावा आहे, भारताने निर्माण केलेल्या पहिल्या कॉम्प्युटरचे नाव काय आहे? उत्तर आहे सिद्धार्थ कॉम्प्युटर. सिद्धार्थ कॉम्प्युटर हे भारताने निर्माण केलेल्या पहिल्या कॉम्प्युटरचे नाव आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच सामान्य ज्ञानाच्या प्रश्नांसाठी व्हिडिओला नक्कीच भेट देत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.